Sangavaवर आपलं सहर्ष स्वागत. आपण पाहतोय महाराष्ट्राचा महानिकाल. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024 मधील 288 पैकी 288 मतदारसंघातील कल हाती आलेले आहेत. त्यानुसार आपण जर पाहिलं 288 पैकी या ठिकाणी भाजप 129 जागा घेऊन आघाडीवर पाहायला मिळतोय. त्यामुळं आता 217 हा आकडा महायुतीचा आहे आघाडी असल्याचा. अंतिम निकाल हाती येणारच आहेत, परंतु या ठिकाणी महायुती हे सरकार स्थापन करेल अशी सध्या तरी परिस्थिती या ठिकाणी दिसते. त्यामुळे महाराष्ट्रातील दिग्गज नेत्यांच्या हालचाली चालू आहेत. सागर बंगल्यावरती या ठिकाणी नेत्यांचा ओघ आहे. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांच्या संपर्कामध्ये देखील बरीचशी मंडळी आहे. शिवसेना शिंदे गट जे आहे त्यांनी आता मुख्यमंत्री पदावर दावा जरी दाखल केलेला असेल किंवा दावा सांगितलेला असेल तरी देखील तिन्ही पक्षाचे जे नेते आहेत एकत्र येऊन ते ठरवतील की मुख्यमंत्री कोण आहे. पण मला तर वाटत नाही की भाजपने एवढी मोठी लीड घेऊन ते मुख्यमंत्री पद सोडतील अशी परिस्थिती सध्या तरी दिसत नाही. अंतिम निकाल तर हाती येईलच, परंतु आतापर्यंतचे जे काही कल हाती आलेले आहेत, साधारणतः 11:30च्या दरम्यान आतापर्यंत सकाळपासून जे काही मतमोजणी चालू आहे, वेगवेगळ्या फेऱ्या चालू आहेत, त्या फेऱ्यांमधून जर आपण पाहिलं या ठिकाणी तर पाहतोय आपण की महायुती एकूण जर पाहिलं तर महायुतीमध्ये फक्त बीजेपीने या ठिकाणी आपण जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टीच्या जागा आहेत त्या 139 सध्या. आणि हा 139 आपण जर का आकडा पाहिला तर हा बीजेपीचाच होता, ठीक आहे. आणि महायुतीचा एकूण जर आकडा आपण पाहिला तर साधारणतः 215 पर्यंत जातोय. म्हणजे हा महायुती पाहिलं तर 215 जागा आहेत. या 215 मध्ये 128 या जर का भारतीय जनता पार्टीच्या असतील तर ते मुख्यमंत्री पदावरती शक्यतो जास्तीत जास्त दावा करतील किंवा त्यांच्याकडं मुख्यमंत्री पद जाईल. 54 जागा आताच हाती आलेल्या बातमीनुसार 54 जागा ज्या आहेत ते या ठिकाणी महाविकास आघाडीकडं आघाडी असल्याचे दिसत आहेत इथं. आणि इतर मध्ये आपण पाहिलं तर 20 जागा या ठिकाणी इतर जागा आहेत, म्हणजे अपक्ष असतील किंवा इतर पक्ष असतील. अशी सध्या तरी परिस्थिती या आतापर्यंतच्या हाती आलेल्या कलाची आहे. पाहता येईल आपल्याला की कोण सरकार स्थापन करते. महायुतीचं सरकार येईल, आता सध्या तरी तसं चित्र आहे. पण आपण आणखी जर का याच्यामध्ये पाहिलं तर शिवसेना शिंदे गट 53 जागा घेऊन आघाडीवरती आहे, तर राष्ट्रवादी अजितदादा पवार गट हे 34 जागा घेऊन आघाडीवरती आहेत. महाविकास आघाडीची परिस्थिती सध्या 54 जागा घेऊन एकंदरीत सगळी गोळाबेरीज पाहिली तर 54 जागा घेऊन आघाडीवर आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आहेत यांनी 21 जागा घेऊन आघाडी गाठलेली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गट 14 जागा घेऊन आघाडीवरती आहे. एकंदरीत महाविकास आघाडीची गोळाबेरीज 54 होते आघाडी, 54 जागांवरती त्याची आघाडी आहे. तर महायुतीची जर का आपण गोळाबेरीज पाहिली तर 214 जागा घेऊन आघाडीवरती आहेत. सध्याचं चित्र महायुतीचं हे बलाढ्य शक्तिशाली महायुती असं दिसत आहे आणि बहुमताचा आकडा पार केलेला आहे महायुतीने. महायुती सरकार एकंदरीत बहुमताचा आकडा पार करताना या ठिकाणी दिसते. तसे कल सध्या हाती आलेले आहेत. आपल्याला पाहता येईल की अंतिम निकाल थोड्याच वेळात कोण विजयी ठरलेले आहेत, कोण कोण विजयी ठरलेले आहेत यांची नावं, त्या आमदारांची आकडेवारी आपल्या समोर येईलच. परंतु सध्याचं जे काही चित्र आहे, आता दुपारपर्यंत जे चित्र आहे, साधारणतः 11:30-12 पर्यंत जर का आपण एकंदरीत चित्र पाहिलं तर सध्याचं चित्र असं दिसतंय की निवडणूक आयोगाचं जे काउंटिंग चाललेलं आहे, या ठिकाणी मतमोजणी चालू आहे, त्याचे कल वेगवेगळ्या फेऱ्यांचे जे काही कल आलेले हाती आलेले आहेत त्यानुसार या ठिकाणी असं चित्र दिसतंय. आपण पाहतोय की महायुती 215 जागांवरती आघाडीवरती आहे, ठीक आहे, आणि महाविकास आघाडी ही 54 जागांवरती पाहायला मिळते. परंतु मनसे आणि वंचित बहुजन आघाडीचा विचार केला तर त्यांच्याकडे आता एकही जागा आघाडीवर पाहायला मिळत नाही, ते शून्य आहेत सध्या तरी. आणखी अंतिम निकाल येणं बाकी आहे. एखाद दुसरी जागा मनसे किंवा एखाद दुसरी जागा वंचित बहुजन आघाडी हे आघाडी घेऊ शकतील किंवा विजयी ठरतील याची शक्यता आता जरी मावळलेली असली तरी काही सांगता येत नाही. शेवटी अंतिम निकाल हाती आल्यानंतरच आपल्या निदर्शनास येईल की चित्र काय आहे ते. परंतु सध्या तरी असं चित्र आहे की भारतीय जनता पार्टी 127 जागा घेऊन एकटा पक्ष आघाडीवरती आहे. त्यांची गोळाबेरीज महायुतीची पाहिली तर 215 प्लस जागा आहे. त्यामुळे महाविकास आघाडी ही खूपच म्हणजे पाठीमागं ढकलली गेलेली आहे. जे अंदाज वर्तवलेले होते त्यापेक्षाही कितीतरी पाठीमागं सगळ्यांची मिळून महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांची गोळाबेरीज जरी आपण पाहिली तर या ठिकाणी 54 जागा आहे. अशा पद्धतीनं सध्या 11:30 सकाळी 11:30 पर्यंतचे कल निवडणूक आयोगाकडून वेगवेगळ्या माध्यमांवरती जे काही प्रसारित केले जातात त्या माध्यमांची गोळाबेरीज पाहिली तर अशा पद्धतीचं सध्या तरी चित्र आहे. म्हणजे आता येणारं नवीन सरकार हे महायुतीचं सरकार होईल अशी सध्या तरी परिस्थिती आहे. नवनवीन अपडेट, निकालाच्या अचूक अपडेट्स जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा Sangava. धन्यवाद.